नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर चाळीसगावचा बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी जास्त म्हशी पाहायला भेटतील, जास्त जाफराबादी आणि गावरान जातीच्या. या बाजारामध्ये लागण आणि दुधाच्या पण तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. हा जो बाजार आहे हा सर्व दुधाच्या म्हशींचा बाजार आहे आणि गेटच्या समोरचा जो बाजार भरलेला असतो तिथं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. आता सध्या शेतकऱ्याच्या म्हशी येत नाही मित्रांनो, फक्त तुम्हाला इथं व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हो, तोलावरची आहे का? काय किंमत वगैरे याची?
1,05,000 रुपये.
1,05,000 रुपये आहे का? तर मित्रांनो तोलावरची म्हैस आहे, 1,05,000 रुपये सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, इकडे पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटेल. तर इथं व्यवहार चालू आहे. तर इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू आता कितीला व्यवहार होतो.
लावा ने लावा.
भैया.
हो भाऊ, किती किंमत याची? 80,000 रुपये का? तर मित्रांनो, याची 80,000 रुपये सांगायला किंमत आहे. हे सर्व भडगावकडचे व्यापारी तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आपण फक्त इथे ज्या म्हशींचे मित्रांनो फक्त किमती वगैरे विचारतोय, तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये किमती सांगतोय मित्रांनो. मी इथले व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे घेत नाही. इथं शेडमध्ये तुम्हाला फक्त पूर्ण दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे.
द्यायचे का भाऊ? द्यायचे द्या करता सांगून द्यायले, द्या करता सांगेले. या फक्त चिवडाचं काम नाही, या फक्त शब्द आहे. हा या फक्त आपला दोन जणांचा सल्ला आहे. या दुसरा ला सोड. हा कोण ते रुपये कोणा सांगितले? त्या रुपयाची तर मागून आले मापाची, त्या रुपयाची मागून आले.
तर व्यवहार चालू आहे मित्रांनो तिकडं. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. या सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो वरती, आणि यांच्या म्हशींची जी खरेदी आपल्या धुळे बाजाराचीच खरेदी मित्रांनो. ते जरी आपल्याला गुजरातचे सांगत असतील पण ही खरेदी सर्व आपली धुळे बाजाराची खरेदी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता तुम्हाला काही लागण म्हशी सुद्धा दाखवतो. मी फक्त तुम्हाला दाखवतोय मित्रांनो सध्या बाजार कसे भरतात. एक महिन्यानंतर चांगले बाजार फुल बाजार भरतील. फक्त तुम्हाला दाखवतोय की सध्याची बाजार कशी आहे. आता तुम्हाला लागण म्हशी पण दाखवतो. तिकडं लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो पुढं. हा जो गेटच्या समोरचा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला 2-3 महिन्यापासून गाभण म्हशी पाहायला भेटतील. आता पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला लागणे म्हशी.
नको फक्त टोकन टोकन कापल या टोकन, बाकीचे एक रुपया देऊ नको दलाल नाही ना आम्हाला कोणाला. 75चे घेऊन कुठे ऐकणार आहे त्यांना? गावरान म्हशी त्या. नाही नाही, तेव्हा तर 7-7 महिन्याच्या सांगत होता, आता तर किती निघल्या? गाप काय निघला? गाप काय निघला त्यांचा?
आपले बच्चे रे.
ते आपले काय?
हो, हे दुधाचे दात आहे, ओरिजिनल गिर बच्चे आहे.
अरे वा, फक्त दुधाचे दात आहे का? तर मित्रांनो बघू शकता, फक्त दुधाचे दातवाले बच्चे बघू शकता तुम्ही, गिर जाफर.
काय काका येणार आहे इकडे रे. हा फिर काय याला ओरिजिनल माल येत आहे, कापड देते का पैसा का? हे हे हो, 6 किलो दूध आहे म्हशीला, इंजेक्शन मारायचं काम नाही, एकदम सुखाचं दूध आहे.
सुखाचे दूध आहे का?
हो, 4 महिन्याची गाभण.
अरे वा. तर मित्रांनो 4 महिन्याची लागलेली आहे आणि 6 किलो दूध पण आहे मित्रांनो तिला.
ए चले.
अरे वा, एकच नंबर.
बघा जात ओरिजिनल.
अरे एक नंबर जाते. अरे वा, किती जाब्याची सोनवी?
हे दुसरं झालं, आता तिसरं जापायची बघा.
काय सांगायला किंमत?
फक्त 65,000 रुपये, 55 आले तर देऊन टाकायचं.
फक्त 65,000, 55-40 देऊन टाकायचे. पहा मित्रांनो, तुम्हाला अगोदर बोलवलं आहे किमतीच्या बाबतीत, फक्त 55,000ला द्यायची.
गावरान मासा घ्यायचं 50 55चे.
बरोबर आहे, जातो जातीवंत घ्या मित्रांनो.
खाली सोड बारांग बघायच्या बिल्लाच वर पडे म्हशीला खाली. चले 2 आणि 3 3.5 महिन्याची घ्यायची नाही, 4ची पक्की ओरिजिनल.
तर 4 महिन्याची मित्रांनो पूर्ण.
मार्केट कमी आले हो.
<laughs> हो, लागलेली आहे का नाही?
लागलेली आहे पण तपासाची बाकी.
तपासायची बाकी का? लागलेली आहे का? तर मित्रांनो तुम्हाला आजचा जो व्हिडिओ पूर्ण शॉर्टमध्ये दाखवलेला आहे, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर सोनूभाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे. एवढ्या पट्ट्यामध्ये लागण म्हशी आलेल्या असतात. 12ही महिने तुम्हाला इथं लागण म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. कधी आले फक्त शनिवारच्या दिवशी जेव्हा बाजार असतो मित्रांनो, फक्त त्या दिवशी तुम्ही या इथं. 3 महिने, 4 महिने, 6 महिने अशा तुम्हाला इथं लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. का हो, किती महिन्याची या? एक 4ची एक 6ची आहे का?
बघा जोडा बघा, 400 1 600 बघ रे, ओढ रे म्हशी ओढ रे.
तर मित्रांनो एक 4ची एक 6ची आहे. आता तुम्हाला इथं म्हशीची किंमत वगैरे सांगतो. इथं तुम्हाला 60,000मध्ये पण म्हशी आहे, काही 40ची पण आहे, काही 45ची पण आहे. जशी म्हशीची क्वालिटी मित्रांनो, जर मग काही चांगल्या क्वालिटीची राहिली तर तुम्हाला ते फक्त 5 महिन्याची लागण म्हैस 80,000ला पण इथं पाहायला भेटणार आहे. म्हशीची क्वालिटीवरती ती म्हशीची किंमत आहे मित्रांनो.
आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त बाजार वगैरे दाखवलेला आहे आपण तुम्हाला.